नमस्कार, वाळवण रेसिपी सिरीज पाहत आहोत. यामध्येच आज आपण बनवणार आहोत rava papad. हे पापड बनवताना कुठेही तेलाचा वापर केला नाही, त्यामुळे पापड वर्षभरासाठी आरामशीर टिकले जातात. अर्थातच पापड तळण्यासाठी तेल लागणार आहे. पापड तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट छान असा पांढरा शुभ्र फुलला जातो. पापड खाण्यासाठी अगदी खमंग आणि खुसखुशीत बनवून तयार होतो. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओ थोडा जरी आवडत असल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आजचे हे rava papad मी तुम्हाला अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये बनवून दाखवणार आहे. त्यासाठी या इथं मी अर्धा किलो इतका बारीक रवा घेतलेला आहे. जर का तुम्हाला हे rava papad जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असतील तर हेच प्रमाण तुम्ही दुप्पट तिप्पट करू शकता. बारीक रव्यामध्ये आपल्याला खूप सारं पाणी घालायचं आहे आणि अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी थांबायचं आहे. रवा शांत झाल्यानंतर याच्यावरती जे पाणी येतं ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. असं केल्याने रव्यामध्ये काही धूळ कचरा असेल तो बाजूला निघतो. rava papad बनवण्यासाठी बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. तुमच्याकडे जर का मोठा रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरला थोडासा फिरवून घेऊ शकता आणि त्यानंतर पापड बनवण्यासाठी वापरू शकता. इथं मी रवा एक पाण्याने छान धुवून घेतलेला आहे. त्यानंतर या रव्यामध्ये आपल्याला जास्तीचं पाणी घालायचं आहे. रवा बुडून वरती पाणी येईल इतकं पाणी आपण यामध्ये घालूयात. याच्यावरती झाकण ठेवूयात आणि हा रवा आपल्याला रात्रभर पाण्यामध्ये असाच भिजत ठेवायचा आहे. असं केल्याने आपल्या रव्या पापडांना चव आहे ती अगदी छान येते. रात्रभर रवा पाण्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता याच्यावरती अशा प्रकारे फेस आलेला आहे. रवा छान असा भिजलेला आहे. हा रवा मी फक्त बारा तासांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. त्याच्यानंतर याच्यावरती जे पाणी आलेलं आहे ते आपल्याला अलगद असं बाजूला काढून घ्यायचं आहे. रवा यायला लागला की थांबायचा आहे. या इथं तुम्ही बघू शकता आपला रवा अगदी छान असा भिजलेला आहे. या रव्यापासूनच आपण पापड बनवणार आहोत. आता हा रवा आपण एका भांड्याने मोजून घेऊया, जेणेकरून पापड बनवण्यासाठी पाणी किती वापरायचं याचा अंदाज येतो. रवा मोजण्यासाठी एका डब्यामध्ये काढून घेते. इथं बघू शकता या डब्यामध्ये मी हे मिश्रण आहे ते ओतलेलं आहे. अगदी थोडासा डब्बा भरण्यासाठी हे मिश्रण कमी आहे. आता याच डब्याने आपण पुढे पाण्याचा वापर करणार आहोत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती एक जाड बुडाचं पातेलं गरम करायला ठेवलं. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. जेवढा रवा भरला त्याच्या तीन पट आपल्याला इथं पाण्याचा वापर करायचा आहे. रवा शिजण्यासाठी थोडं जास्तीचं पाणी लागतं, त्यामुळे इथं आपण तीन पट पाण्याचा वापर करणार आहोत. तीन डबे पाणी ओतल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीकरता मीठ घालायचं आहे आणि अगदी अर्धा चमचा इतका पापडखार घालायचा आहे. पाण्याला छान अशी दणकून उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस थोडासा मीडियम करायचा आणि हे मिश्रण पुन्हा एकदा अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आणि हे मिश्रण आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये ओतायचं आहे. अगदी हळूहळू हे मिश्रण ओतायचं आणि दुसऱ्या हाताने मिश्रण हलवत राहायचं आहे, त्यामुळे यामध्ये अजिबात गुठळ्या तयार होत नाहीत. आता या स्टेजला आपल्याला गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा आणि हे मिश्रण अशा पद्धतीने एकसारखं कंटिन्युअस हलवत राहायचं आहे.
थोड्या वेळासाठी हे मिश्रण आपण अशा पद्धतीने कंटिन्युअस हलवत राहणार आहोत, त्यामुळे यामध्ये अजिबात गुठळ्या तयार होत नाहीत. थोड्या वेळासाठी हे मिश्रण हलवल्यानंतर अशा प्रकारे बघू शकता हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि हे मिश्रण साधारणपणे पाच ते सहा मिनिटांसाठी शिजत ठेवूयात. गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा आहे. आता पुन्हा एकदा याच्यावरचं झाकण काढायचं आणि हे मिश्रण एकदा आपल्याला पळीने हलवून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून हे मिश्रण छान असं शिजवून घ्यायचं आहे. rava papad बनवण्यासाठी जे मिश्रण बनवतो ते शिजत आल्यानंतर आणखीनच फुललं जातं, त्यामुळे शक्यतो थोड्या मोठ्या पातेल्याचा वापर इथं करा. माझ्याकडे जे पातेलं अवेलेबल होतं तेच पातेलं इथं मी वापरलेलं आहे. तर इथं बघू शकता जवळपास जवळपास पंधरा ते वीस मिनिट झालेले आहे. हा रवा मी शिजवत आहे. त्यानंतर बघू शकता हा रवा अगदी ट्रान्सपरंट दिसायला लागतो, म्हणजेच आपलं हे मिश्रण पापड बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता थोडंसं मिश्रण मी एका डब्यामध्ये काढून घेते आणि उरलेलं आहे ते मी झाकून ठेवणार आहे. गॅस अगदी लो ठेवायचा, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पापड घालण्यासाठी घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता मी एक पॉलिथिन शीट अंथरून घेतलेलं आहे, त्याच्यावरती मी हे पापड घालणार आहे. मिश्रण कोमट झाल्यानंतर याचे मी पापड घालत आहे. जर का तुम्हाला पॉलिथिनचा वापर करायचा नसेल तर तुम्ही सुती कापडावरती देखील हे पापड घालू शकता. तर अशा पद्धतीने अगदी सहज असे इझिली याचे पापड बनले जात आहेत. rava papad बनवण्यासाठी आपण जो रवा शिजवत आहोत तो रवा अगदी छान असा ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवायचा आहे. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. जर का तुमचा रवा कच्चा राहिला तर पापड वाळल्यानंतर चिरू शकतात, त्यामुळे रवा अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने पापड बनवून घ्यायचे आहेत. पापड घालत आहे तोपर्यंत उरलेलं मिश्रण देखील आणखीन गॅसवरती आहे. गॅस अगदी लो आहे. जसं जसं मिश्रण लागन तसं तसं मी इथं घेऊन पापड बनवलेले आहेत आणि बघू शकता फक्त अर्धा किलो रव्यामध्ये अगदी खूप सारे भरपूर पापड बनवून तयार होतात. अगदी पांढरे शुभ्र पापड बनवून तयार होतात. दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेऊयात. पापड वाळल्यानंतर बघू शकता पॉलिथिन शीटवरून अगदी सहज असा पापड निघला जात आहे. पॉलिथिन शीटला अजिबात तेल लावलेलं नव्हतं. जर का तुम्ही सुती कापडावरती पापड घालणार असाल तर पापड वाळल्यानंतर सुती कापड पलटी मारायचा आणि मागच्या बाजूने पाणी मारायचं आणि हे पापड काढून घ्यायचे. पुन्हा पापड वाळण्यासाठी ठेवायचे आहेत. तर इथं बघू शकता पापड मी दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. अगदी मस्त असे पापड बनवून तयार झालेले आहेत. पापडांना कुठेही क्रॅक गेलेला नाही आणि अगदी पातळसर आणि पांढरा शुभ्र पापड बनवून तयार झालेला आहे. तेलाचा वापर न करता आपले मस्त असे पांढरे शुभ्र पातळसर असे rava papad बनवून तयार झालेले आहेत.
यामधले काही पापड मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. पापड तेलात घालता क्षणी बघू शकता अगदी मस्त दुप्पट तिप्पट छान असा पांढरा शुभ्र फुलत आहे. यामधले आणखीन काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते. सर्वच पापड अगदी छान असे फुलले जात आहेत. हे rava papad बनवण्यासाठी अगदी सोपे आहेत आणि एकदा काही पापड बनवले तर वर्षभरासाठी आरामशीर टिकले जातात, कारण पापड बनवताना आपण कुठेही तेलाचा वापर केलेला नाही. जेव्हा पाहिजे तेव्हा हे पापड तुम्ही तळून खाऊ शकता. चवीला म्हणाल तर हे पापड अगदी भन्नाट लागतात, मस्त लागतात. या ठिकाणी काही पापड मी तुम्हाला तळून दाखवलेले आहेत. बघू शकता अगदी पांढरा शुभ्र दुप्पट तिप्पट फुललेला हा rava papad आहे. तुम्ही देखील हे rava papad एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. व्हिडिओ थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.